नमस्कार ॲस्पिरंट्स, तर चला एक ना वेगळ्या व्हिडिओना सुरुवात करूया आजपासून. तर हे एक वेगळं इनिशिएटिव्ह आहे माझ्याकडूनच, कारण की आता जे MPSC आहे ते ऑलमोस्ट सेमच झालेलं आहे UPSC सोबतच. तर चला माझा प्रयत्न हेच राहील की तुम्हाला जेवढी होईल तेवढी मदत व्हावी माझ्याकडून. तर चला सुरुवात करूया वेळापत्रकपासून. तर MPSC 2025 आहे, 28 सप्टेंबर आहे डेट, तर आपल्याला माहिती असेल हे. तरी माझ्याबद्दल थोडीशी माहिती असेल. UPSC prelims मी क्लिअर केलेला आहे आणि मेन्स पण दिलेली आहे. तर एक ऑथेंटिक सोर्स असणार आहे. तर एक बऱ्यापैकी मी पण MPSCचे अटेम्प्ट दिलेत, पण माझा एवढा स्कोअर चांगला नव्हता, म्हणजे एक 10-15 मार्काचा गॅप होता बऱ्यापैकी बघितलं तर. पण माझं एवढं इंटेन्शन नव्हतं म्हणून तेवढं मी फोकस पण नव्हता केलेला. पण ठीक आहे, आता MPSC प्रिलिम्सबद्दल थोडंसं एक विषयानुसार आपण प्रश्नांची वाटणी पाहूया. तर चालू घडामोडी जे आहे 16-17 प्रश्न विचारले जातात, ते म्हणजे मोरलेस ऑलमोस्ट सेमच असतात. 15-15-15 क्वेश्चन विचारले जातात. अर्थव्यवस्था, राज्यघटना, इतिहास, त्यानंतर भूगोल भारताचा व महाराष्ट्राचा 16 प्रश्न आहेत. सामान्य विज्ञान 18 ते 19 आहेत. पर्यावरण व जैवविविधता, तर ह्याला 5 ते 6 प्रश्न आहेत. हे हातातले मार्क्स आहेत तसे. एकूण आहेत 100 प्रश्न. तर एक ओव्हरऑल आयडिया असेल की म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांना एक सिमिलर वेटेजेस आहेत, पण काही काही जे सेक्शन्स आहेत किंवा जे विषय आहेत काही काही, तर ते खूप महत्त्वाचे आहेत आणि जे हातातले स्कोरिंग आहेत ते पण आपण पाहूयात पुढे. आणि CSATबद्दल आहे, कॉम्प्रिहेन्शन, मॅथ्स आणि निर्णय क्षमता, तर हे 5, 25 आणि 5 आहेत. तर आता सध्या तरी मी दोन गटात हे डिवाइड केलेलं आहे. पहिले तर असेल की जे पहिल्यांदा MPSC prelim 2025साठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी असेल हे स्टार्टिंगचा सेक्शन, आणि ते जे रिपीटर्स आहेत म्हणजे दोन वेळा जास्त ज्यांनी अटेम्प्ट दिले त्यांच्यासाठी एक वेगळा टाइम टेबल आहे. तर आता यांचा पहिले टाइम टेबल बघूया. त्या अगोदर आपण सोर्सेस पाहूयात की कुठलं काय काय वाचायचं आहे. तर करंट जे आहे ते परिक्रमाची एक मॅगझिन येते, तर त्यातनं तुम्ही वाचू शकता. फक्त सोर्सकडे लक्ष द्या तुम्ही. हिस्ट्री जे आहे एन्शंट हिस्ट्री वाचू शकता तुम्ही. 6वी स्टँडर्डचं स्टेट बोर्ड आहे, लुसेंटचं पुस्तक आहे, त्यातलं जे चॅप्टर्स आहेत तिथे. आणि मिडेवलचं 7 स्टँडर्ड ते त्यातले लुसेंट. आणि मॉडर्न जे आहे 8वं स्टँडर्डचं स्टेट बोर्ड आहे, त्यानंतर रंजन कोळंबे मॉडर्न हिस्ट्रीवरच आहे ते, किंवा स्पेक्ट्रम इंग्लिशमध्ये ज्यांना वाचायचं असेल प्लस लुसेंट. ठीक आहे, हे एक किंवा दोन सोर्सेस ठेवा. मी तर म्हणेल दोन सोर्सेस मोर दॅन सफिशियंट राहतात. जॉग्राफीसाठी स्टेट बोर्ड 6वी ते 10वी करू शकता, किंवा सौदी सरांचं बुक आहे ते, त्यात पण सिलेक्टेड चॅप्टर्स करा, जे सतत जे जास्त विचारले जातात ते तेवढेच चॅप्टर करायचे आहेत. इंग्लिशसाठी 6वी ते 12वी NCERT करू शकता तुम्ही आणि GC लिऑंगचे डायग्राम्स पाहू शकता. सायन्ससाठी स्टेट बोर्ड करू शकता 6वी ते 10वीपर्यंत, किंवा सचिन बसके सरांचं एक पुस्तक आहे ते पण करू शकता तुम्ही. ते थोडं बल्की आहे पण ट्राय करू शकता, एकदा एकदा रिडिंग द्यायला काय हरकत नाही आहे. पण त्यातनं पण I guess 18 ते 19 प्रश्न विचारले जातात, पण हार्डली एक 3-4च प्रश्न येतील आपल्याला, तेवढं अवघड असतं ते. पण ठीक आहे, एवढं काय कॉस्ट बेनिफिट रेशो एवढं नाही आहे. आणि त्यानंतर पॉलिटी, आपले एव्हरग्रीन सब्जेक्ट M Laxmikant, त्यांचं एक मराठीत पुस्तक आहे, हिंदीतही आहे आणि इंग्लिशमध्ये तर आहेच. त्यानंतर इकॉनॉमिक्स, रंजन कोळंबे सरांचं एक पुस्तक आहे, देसले सरांचं भाग 1 ते पण आहे इकॉनॉमिक्सचं. आणि मृणालचे यूट्यूब व्हिडिओज पण पाहू शकता, किंवा माझाही कोर्स आलेला आहे तर ॲपचं लिंक आहे खाली, त्यात पण तुम्ही पाहू शकता. ते हिंदीमध्ये सांगितलं पण तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील तेवढं मात्र नक्की आहे. ठीक आहे, त्यातले तुम्ही नोट्सही बनवू शकता.
एन्व्हायरमेंटसाठी तुषार घोरपडे सरांचं पुस्तक आहे ते, किंवा शंकर IAS, कुठलंही एक घेऊ शकता तुम्ही, जे कम्फर्टेबल तुमची लँग्वेज असेल ती. आता स्टार्ट करूया आपण. जे पहिल्यांदा देणार आहेत त्यांच्यासाठी 30 एप्रिल ते 7 जुलै. आता या कालावधीमध्ये तुम्हाला polity, modern history, economics, geography, environment, science म्हणजे सर्व विषय तुम्हाला एकदा तरी वाचून झाला पाहिजे पूर्ण. ठीक आहे. पॉलिटी 25 दिवसात संपवायचा प्रयत्न करा, किंवा नसेल जर जमत तर माझा कोर्स आहे, खरंच माझा कोर्स हा खूप छान आहे, म्हणजे मी स्वतःच्या तोंडानं तारीफ नाही करत आहे. तुम्ही एकदा डेमो जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही पाहू शकता, यूट्यूबवरती पण आहेत आणि ॲपमध्ये पण आहेत. तर ते तुम्हाला 3 ते I guess 4 का 5 व्हिडिओज तुम्हाला दिलेले आहेत, तर त्यातले तुम्ही पाहू शकता. इव्हन NCERTचे पण व्हिडिओज केलेत. ठीक आहे. मॉडर्न हिस्ट्री आता लवकरच येईलच आणि त्याबद्दल पण आता नोट मेकिंग चालू आहे, तर ते पण लवकरच येईल. तर ते स्पेक्ट्रम वगैरे तुम्ही ते सोर्सेसमधून वाचू शकता. तर हे 25 आणि 15 म्हणजे टोटल 40 दिवस करायचे आहेत का नाही, तर पॉलिटी सोबत सोबत तुम्ही मॉडर्न हिस्ट्री करायचं आहे. ठीक आहे. 30 एप्रिल ते 24 मे, मतलब ऑलमोस्ट एक महिना. ठीक आहे. आता 30 एप्रिलपासून स्टार्ट करूया. आता तर आहे 21 एप्रिल, तर 30 एप्रिलपासून माझ्या मते तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारीला सुरुवात करा आता. ठीक आहे. जर केली असेल चांगलीच गोष्ट आहे, जर नाही केली असेल तर हे ट्राय करू शकता तुम्ही. तर हे सोबत सोबतच तुम्हाला संपवायचं आहे. त्यातल्या त्यात प्रत्येक विषय संपल्यावर, आता समजा पॉलिटीचा विषय तुमचा झाला 20 दिवसातच, तर 20 दिवसानंतर तुम्हाला एक रिव्हिजनचा दिवस ठेवायचा आहे, एक दिवस, आणि त्यानंतर एक टेस्ट ठेवायची आहे पूर्ण पॉलिटीच्या सब्जेक्टची, की पूर्ण पॉलिटीच्या सब्जेक्टचं काय असणार आहे. आणि तुम्हाला एक टेलिग्राम चॅनल पण खाली लिंक दिसत असेल, तर ती जे पहिल्यांदा आलेले आहेत, म्हणजे जे पहिल्यांदा देणारे आहेत त्यांचा एक वेगळा ग्रुप असेल आणि जे रिपीटर आहेत त्यांचा वेगळा ग्रुप असणार आहे, आणि त्या दोघांना एक वेगवेगळे टार्गेट्स दिले जातील डेली. ठीक आहे. 30 एप्रिलपासून डेली टार्गेट देण्यात येतील, तर ते तुम्ही ट्राय करू शकता, तुम्ही एक लिंक करू शकता स्वतःच्या प्रिपरेशनसोबत, आणि ते तसं त्या पद्धतीने जर फॉलो केलं तर माझ्यामध्ये तरी तुमचा स्कोर चांगला वाढेल. ठीक आहे. त्यानंतर हे टाईमलाईन पाहू शकता तुम्ही, 13 मे ते 13 जून, 25 मे ते 13 जूनपर्यंत. इकॉनॉमिक्स, जॉग्रफी तर लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करा, कारण की जास्त वेळ नाही लागणार यात. Simple, easy to understand. Even माझा पण कोर्स आहे यात, इकॉनॉमिक्सचा पण आहे, जॉग्रफीचा पण कोर्स आहे, तुम्ही ॲपच्या लिंकवर पाहू शकता. 14 जून ते 30 जून एन्व्हायरमेंट आणि सायन्स दोन्हीही आहे. तुम्हाला जर फास्ट करायचं असेल तर माझे कोर्सेस पहा, मी शुअर शॉट आणि एकदम स्वस्त दामात आहेत, म्हणजे एवढे पण हाय डेंजर किमता नाही ठेवलेत, तुम्ही पाहू शकता, एकदम रिझनेबल आहेत. त्यानंतर चालू घडामोडी माझे व्हिडिओज बघू शकता तुम्ही. आता जे आहे डेली न्यूजपेपर अनालिसिस या चॅनलवरती फ्रीमध्ये आहे, ते पण तुम्ही पाहू शकता, किंवा विजन किंवा इन्साइट्स किंवा कुठली एखादी मासिक आपली तर आहेच एव्हरग्रीन you know. तर एका तासासाठी किंवा 2 तास जसं होईल तसं जास्त बघा. तुम्ही जे बेसिक सोर्स आहेत ना त्याला पकडून चाला, कारण की त्याच्या पलीकडे जरी आलं ना तर तुम्हाला किती वाचायचं आणि त्यातनं किती तुम्हाला प्रश्न येतील तर ते सांगणं काय अवघडच आहे मग. ठीक आहे. तर जेवढं होईल तेवढं बेसिक सोर्सेसवर पूर्णपणे त्याला एवढं तयार करा की त्यातला जर प्रश्न आला तर ते सुटला कामा नये. ठीक आहे.
बाकी तर ह्या विषयानुसार MCQ सोडवणे. इथपर्यंत कळलं. 30 एप्रिल ते 7 जुलै आपला झाला आहे प्रवास. त्यानंतर आता बघू 8 जुलै ते 15 ऑगस्ट, आता आझादीपर्यंत. आता आपल्याला एक रिडिंग झालेली आहे सर्व विषयांची, प्लस आपल्याला हे चालू घडामोडी पण करायचे आहेत सोबतच. ठीक आहे, डेली करायचे आहेत तुम्हाला. जर तुमचा बॅकलॉग राहिला असेल तर या 10-15 10 दिवसात तुम्हाला ते बॅकलॉग कव्हर करून ते पुढचं करायचं आहे. ठीक आहे, जे जे मासिका राहिले असतील ते ते करू शकता. नाही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, आपल्याकडे भरपूर वेळ आहे. 8 जुलै ते 31 जुलै तुम्हाला सर्व विषयांचे PYQs, PYQs म्हणजे काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, जे पण प्रत्येक सब्जेक्ट, आता समजा पॉलिटीचा सब्जेक्ट आहे, तुमचा पॉलिटीचा सब्जेक्ट झाला, त्यानंतर तुम्हाला PYQ सगळे जे आत्तापर्यंत जेवढे पण आलेत एक 10 वर्षात, तर ते चांगल्या पद्धतीने डिटेलमध्ये सोडवायचे आहेत. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं तुम्हाला सांगतो आता. आता हे सोडवले, त्यातले त्यात तुम्हाला बघायचं आहे की तुमचा जो टॉपिक आहे, समजा आता पार्लमेंटमध्ये चुकतात तुम्ही किंवा गव्हर्नरमध्ये चुकताय किंवा हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट जे पण असेल, तर ते एक लिस्ट डाऊन करा आणि त्याला एक एरर बुक करा, एक छोटी वही करा, एकदम छोटी वही करा. त्यात तुम्ही आता एक सब्जेक्ट लिहा, समजा पॉलिटी आहे, त्यात माझी कुठल्या कुठल्या चॅप्टर्समधनं माझी जास्त चुकलेत, समजा गव्हर्नर आहे, तर जाताना ना तुम्ही आता समजा 1-2 दिवसा अगोदर तुम्ही सारख्या सारख्या त्याच चुका करत असाल आणि परत जर त्याच दिवशी म्हणजे एक्झामच्या दिवशी पण तीच चूक झाली तर मग तुमचं कामच झालं. ठीक आहे, तर ती चूक नाही व्हायला पाहिजे. तर त्यासाठी ही एरर बुक खूप गरजेचं आहे आणि हे चुका पुन्हा नाही करायच्या आहेत. ठीक आहे, तर हे आणि आता आपण हे पण पाहणार आहोत की तुम्ही विश्लेषण कसं करायला पाहिजे एका टेस्टनंतर, टेस्टचं अनालिसिस कसं करायचं ते पण आता पाहूयाच. एक मिनी टेस्ट दररोज सोडवायची आहे, दररोज इन the sense दररोज तर नाही मी म्हणेल, पण जर सोडवली तर ती चांगलीच गोष्ट. मॉक टेस्टची क्वेश्चन म्हणजे जे मॉक टेस्ट असतात आपले जे क्लासेसवाल्यांचे, तर तेही घेऊ शकता. जे रेप्युटेड क्लासेस आहेत, आता सध्या तरी वेगळा ट्रेंड चाललाय, मला माहीत नाही कुठले क्लासेस चांगले चाललेत किंवा चांगल्या काढत आहेत प्रश्नांची क्वालिटी. कारण की बघा काय काय क्लासेस एवढे टफ काढतात प्रश्न की त्यांना असं दाखवायचं आहे की बाबा बघा आमचे बघा MPSCपेक्षा पण खतरनाक प्रश्न असतात, पण त्या भानगडीत पडायचं नाही आपल्याला. ठीक आहे, आपल्याला स्कोर महत्त्वाचं आहेच नाही, मुळीच नाही आहे ते स्कोर. त्यात तुम्ही 200 पैकी 200 जरी केले तरी काय फायदाच नाही आहे ना. तुम्ही मेन टेस्टमध्ये किती काढतात ते त्याच्यावर अवलंबून असेल. ही टेस्ट कशाला घ्यायची की बाबा आपलं नॉलेज जे आहे, आपण जे वाचलेलं आहे ते व्यवस्थितपणे आपल्याला रिटेन्शन झालेलं आहे का नाही त्यासाठी असणार आहे. तुम्हाला किती येतंय बस तेवढं चेक करायचं आहे ते आपल्याला. ठीक आहे, आणि ती एक प्रकारे आपल्याला रिव्हिजन पण होऊन जाते. सीसेटचा सराव आता दर दुसऱ्या दिवशी मी म्हटलेलं आहे, ज्यांचं खूपच वीक आहे बाबा की नाहीच जमत आहे, शक्यता तर या बाबतीत तर काही येणार नाही प्रश्न, कारण की आता तर क्वालिफाईंग झालं आणि सिम्पल पण प्रश्न येतात. पण आता जे पॅटर्न चेंज झाला आहे तर त्याच्यावर काही भरोसा नाही आहे, तर तुम्ही ह्याला अंडर एस्टिमेट नका करू. दर 15 दिवसाला किंवा आता 5 महिने तर 5 ते किमान 5 नाही तर 10 पेपर तरी सोडून ठेवा. कशा पद्धतीने तुम्हाला जसं वाटेल 10 दिवसांना एक किंवा बोर झालाय सीसॅट घ्या, सोडवायला घ्या. ठीक आहे, चालू घडामोडी तर आहेतच. ठीक आहे, त्यानंतर आता आझादी झाली आपली 15 ऑगस्टपर्यंत. ठीक आहे, आता 31 जुलै, आता तुम्हाला वाटेल जुलै आणि ऑगस्ट कसं काय संबंध आहे, तर 15 दिवस हे मिनी टेस्टचे ठेवलेत, मिनी टेस्ट किंवा टेस्ट अनालिसिस प्लस PYQs.
त्यानंतर दररोज तुम्हाला मॉक टेस्ट मॅरेथॉन असणार आहे. आता 16 ऑगस्ट ते 20 सप्टेंबर, आता सप्टेंबर जवळ यायला लागलाय, तर तुम्हाला आता फुल लेंथ चालू करायचं. 16 ऑगस्टपासूनच फुल लेंथ चालू करा. जर सीसॅट वीक असेल तर ते पण घ्यायला काही हरकत नाही आहे. आता टेस्ट रिव्ह्यू कसं करणार, चुकीचे प्रश्न, गेसिंग टाळणे, टाइम मॅनेजमेंट, आता त्याच्यावर बोलूया आपण. आता तुम्ही समजा एक टेस्ट सोडवली, ठीक आहे, एक टेस्ट सोडवून झाली तुमची. आता इकडे पहा, तर इकडे पाहू शकता तुम्ही एकतर असणारे टेस्ट नंबर, तुम्ही कुठली टेस्ट दिली आहे, कुठल्या तारखेला दिली आहे, कुठल्या सब्जेक्टची दिली आहे. आता समजा स्कोअर येतोय 60, टोटल मार्क्स होते 100, ॲक्युरेसी किती आहे 80%, म्हणजे तुम्ही जे सोडवलं आहे आणि तुम्हाला किती वेळ लागला, की आता समजा 1.5 तास लागला, 2 तास लागला, जसं असेल तसं. आता प्रॉब्लेम कुठे येतोय तुमचा, म्हणजे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे, सिली आहे का गेसवर्क आहे. बघा गेसवर्कला पण कसं आहे, जेव्हा तुम्ही सोडवता ना तर गेसवर्कला तुम्ही असे काही ना काहीतरी खूण ठेवा, स्टार करा, गोल करा, कसंही करा, पण जे गेसवर्क केलेत ना त्याला पण जरा फोकस करा, कारण की तुमचं गेसवर्क, तुमचं जे इंटेन्शन आहे, बघा काही काही जे प्रश्न असतात ना त्यांना जे भले उत्तर माहिती नसणार, पण एकदा ओळ वाचली ना तुम्हाला कळून जातं की हे तर चुकीचं आहे. ते जे इंटेन्शन असतं ना आपलं, ते खूप गरजेचं आहे. ते गेसवर्कमध्येच येतं, पण ते कॅल्क्युलेटेड गेस येतं, किंवा ते काइंड ऑफ बोलू शकतो की ते प्रॅक्टिस करून करून ते आपल्याला एक आलेलं असतं, एक दैवी शक्ती असते, ठीक आहे. तर त्यानंतर एक कन्सेप्ट, तुमचे जे जे पण चुका कशा पद्धतीने होतात, एक बाबा सिली मिस्टेक झाल्यात किंवा एचं बी केलंय किंवा गोळा भरला म्हणजे गोळा दुसराच भरला आहे, जे पण जेवढं होईल तेवढे मिस्टेक्स आत्ता करा, ठीक आहे, जेवढं होईल तेवढं, म्हणून जास्तीत जास्त टेस्ट सोडवा. म्हणजे टेस्टचा स्कोर मॅटर नाही करत, हे स्कोर 0 जरी आला तरी तुमचं हे टाईप्स ऑफ मिस्टेक खूप भरलेलं असायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही आयडेंटिफाय करा की बाई अच्छा ठीक आहे, त्यातले त्यात मला जास्त कुठे चुकलेले आहेत, माझे कुठल्या चॅप्टरमधले चुकलेले आहेत, तर ते चॅप्टर नोट डाऊन करा. आता तुमची इम्प्रूव्हमेंट strategy कशी असायला पाहिजे की बाबा आता काय करायला पाहिजे, किती वेळ द्यायला पाहिजे, त्यानंतर किती दिवस द्यायला पाहिजे, तर त्या हिशोबाने तुम्हाला ते अंदाज करायला पाहिजे, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्ही रिव्हिजन कधी करायला पाहिजे. आता ह्याची रिव्हिजन तुम्ही आता समजा एक आता या तारखेला घेतली, तर त्यानंतर तुमची रिव्हिजन कधी असायला पाहिजे, एक 10-15 दिवसात तुमची रिव्हिजन एका सब्जेक्टची तर व्हायलाच पाहिजे, ठीक आहे. तर त्या हिशोबाने हे पण मी लिंक खाली ठेवून टाकतो, ठीक आहे, तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. तर टेस्ट रिव्ह्यू कसा असायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे, तर हे क्लिअर झालं. रिव्हिजनचं टाइम टेबल बनवा. आता पहा, आता जसं मी सांगितलं, प्रत्येक सब्जेक्टचा ॲटलिस्ट 10 ते 15 दिवसानंतर जेवढं पण तुम्ही वाचलंय किंवा नवीन वाचलेलं असेल ते परत एकदा 10 ते 15 दिवसात प्रत्येक सब्जेक्टचं बोलत आहे मी, ते परत सारखं सारखं वाचा, कारण की पुढचं पाठ मागचं सपाट असं होईल, ठीक आहे. आता वाचतच सुटलात तुम्ही, <laughs> लक्ष्मीकांत पूर्ण वाचून काढलं 700 पानाचं, परत मग कोळंबे घेतलं, मग परिक्रमा घेतल्या, झालं आपलं. आणि जेव्हा प्रश्न येतो अरे हे वाचलेलं होतं पण लक्षात येत नाही, तसं नाही व्हायला पाहिजे, ठीक आहे. तर रिव्हिजन टाइम टेबल ते एक गरजेचं आहे.
त्यानंतर शॉर्ट नोट्स. आता बघा, शॉर्ट नोट्स कसे बनवायचे त्याच्यावर पण मी व्हिडिओ काढणारच आहे पुढे जाऊनच. आणि माझा पण प्रयत्न राहील की जे माझे शॉर्ट नोट्स आहेत ते पण मी शेअर करेल मी. ठीक आहे, प्रत्येक I guess जेवढे होईल तेवढे मी शेअर करायचा प्रयत्न करेल. ते जनरली बघू, चान्सेस आहेत की इंग्लिशमध्येच असतील, पण मी प्रयत्न करेल त्याला कन्वर्ट करायचा. त्याला थोडा वेळ लागेल, पण जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर करायचा प्रयत्न करेन मी. त्यानंतर चालू घडामोडी, त्याचे पण शॉर्ट नोट्स कसे करायचे त्याचा पण व्हिडिओ येईलच लवकरच, चॅनलवरच येईल, त्याचा पण काय काळजी करायची गरज नाही आहे. आणि फास्ट रिव्हिजन खूप गरजेचं आहे. बघा, चालू घडामोडी जेवढं वाचाल तेवढं कमीच आहे. ठीक आहे, जे पण इम्पॉर्टंट ते ट्रेंड अनालिसिस करा की भाई चालू घडामोडी कशावर जास्त फोकस करतात. आता जे नोबेल पुरस्कार आहेत त्याच्यावर प्रश्न हमखास येतोच, किंवा जे अवॉर्ड्स आहेत त्याच्यावर येतोच येतो, किंवा आपले भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण, ते सगळे त्यांच्यावर प्रश्न येतच राहतात. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं. 16 ऑगस्ट ते 20 सप्टेंबर तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व करायचं आहे. फुल लेंथ मॉक टेस्ट सुरूच करायचे आहेत आपल्याला, तिथं कॉम्प्रोमाइज नाही. भले तुमचा अभ्यास काही नसलेला झाला तरी पण तुम्हाला फुल लेंथ मॉक टेस्ट द्यायचे आहेत. स्कोअर मॅटर नाही करत. परत एकदा सांगतो, माझा स्कोअर माहिती किती आलेला, I guess विजनची एक टेस्ट होती त्यात माझा 60 स्कोअर आलेला, 60 पण नव्हता I guess 40 होता, 40 स्कोअर आलेला. आणि जेव्हा प्रिलिम्स दिली मी I guess 94 पडले मला तेव्हा, कटऑफ होता 89चा, UPSC 2022ची UPSC होती. तर विचार करा, ते मॅटर्स नाही करत. तुम्ही त्या टायमिंगला तुम्ही कसं हँडल करताय त्याच्यावर सगळं निर्भर असते. आता स्टेज 4 फायनल टेस्ट द्यायचा आपल्याला 21 ते 27 सप्टेंबर. तुम्ही प्रयत्न करू शकता फुल लेंथ टेस्ट द्यायचा दररोज सकाळी. दिलं चांगली गोष्ट, नाही दिलं तरी काही फरक नाही पडणार तुम्हाला. बस आता रिव्हिजन रिव्हिजन रिव्हिजनच करायची आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्हाला मेडिटेशन चालू करायचं आहे. जर तुम्हाला खूपच एन्झायटी येत असेल की बाबा आता कसं होईल काय होईल, खूप अभ्यास केला आहे नाही केला आहे, नाहीच काही नाही झालं आहे, काहीच येत नाही आहे, तर एक मेडिटेशन सेशन ठेवा तुम्ही स्वतःसाठी. एक 5 ते 10 मिनटं फक्त डोळे बंद करून ठेवा. जे पण विचार येतात ते आता विचारांना थांबवायचं नाही, जे पण विचार येतात ते त्यांना बस पाहत जायचं तुम्हाला. ठीक आहे. आणि महत्त्वाचे टॉपिक्स घ्या. आता महत्त्वाचे टॉपिक्स म्हणजे कुठले, तर एकतर करंट अफेअर्स आहे, राज्यघटना आहे, योजना कुठल्या असतील चांगली गोष्ट आहे, पर्यावरण, जे असे सब्जेक्ट घ्या ज्यात तुम्ही चुकी केली तर तुम्हाला म्हणजे चुकीला माफी नाही. ठीक आहे. तर तसे सब्जेक्ट्स असे निवडा की बाबा त्यातला तुमचा स्कोअर पक्काच असणार आहे, जर ते चांगल्या पद्धतीने केलं तर ते घ्या. त्यानंतर तुम्हाला जे वाटतं की बाबा थोडंफार मध्यम, अच्छा 3-4 दिवसात, पहिले 3-4 दिवसात जे तुमचे आवडते सब्जेक्ट आहेत त्यात तुम्ही चांगला स्कोअर करतात ते घ्या. नंतरच्या 2-3 दिवसात जे अवघड वाटतात ते घ्या. ठीक आहे. ते सगळे टिप्स ह्याच्यावरच लिहिलेत की एरर बुक असायला पाहिजे, किमान 6 ते 8 तास तरी अभ्यास ठेवा आता सध्या तरी, आणि नंतर नंतर वाढवतच जायचं आपल्याला. जर कमी केलं तर तुम्ही रेषच्या बाहेर आहात. आणि एरर बुक खूप गरजेचं आहे, PYQचं अनालिसिस आणि त्यानंतरचे वीक नोट्स ते खूप गरजेचं आहे. आता ज्यांनी 2पेक्षा जास्त वेळा दिलेले आहेत त्यांच्यासाठी असणार हे टाइमटेबल. आता बघा ह्याच्यात थोडंसं वेगळं केलं मी. आता यामध्ये कसं केलं मी, मेमध्ये जे असेल म्हणजे ते 1 मे पासून चालू केलं, त्यांचं 30 एप्रिलपासून, कोई बात नाही, कोई भेदभाव नाही आहे. आता मे 2025 पासून तुम्हाला एथिक्स आणि ऑप्शनल दोघांची तयारी चांगली करायची आहे. बघा आता तुम्ही माझा जर स्कोअर पाहाल आता ती वेगळी गोष्ट होती की मी बेडरेस्टवरच होतो. तर ऑप्शनलचा स्कोअर बघा माझा 150च्या आसपास आहे आणि GS4चा आहे 89, म्हणजे सगळ्यात जास्त 89 याच्यातच आहे. ठीक आहे, सगळ्यात GS पेपरमध्ये, म्हणजे माझ्या रेफर करतोय मी. तर GS4 एवढा इम्पॉर्टंट आहे, ते तुम्हाला लिस्टमध्ये आणूही शकतात किंवा बाहेरही टाकू शकतात, तर त्यांना अंडर एस्टिमेट नाही करायचं आहे. आत्ताच सध्या म्हणजे जेवढं होईल तेवढं GS4 एवढं पक्क करायचं आहे की म्हणजे त्यातला कसाही प्रश्न येऊ दे, तुम्हाला ॲटलिस्ट 10पैकी किमान 6 ते 7 मार्क्स तरी भेटायलाच पाहिजे आणि ते भेटू शकतात. एवढं काय अवघड नाही आहे, ते फिलॉसॉफिकल टाईपमध्येच येतो, पण खूप गरजेचं आहे. आणि ह्याचा पण कोर्स आहे, फुल्ली अवेलेबल आहे, पण ते प्रॉब्लेम आहे की प्रॉब्लेम नाही बोलू शकत, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगला तुम्ही घेऊ शकता. हे ते हिंदीमध्ये आहे पण इंग्लिशमध्ये नोट्स आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की मी हा जो कोर्स आहे तो मराठीमध्ये करावा, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगू शकता. तुम्ही वाटलंच तर एकदा डेमो पाहून घ्या GS4चा. तुम्हाला जर आवडला असेल तर मी परत एकदा प्रयत्न करेन की GS4चा पण मी, ठीक आहे. त्यानंतर ऑप्शनल पहा खूप गरजेचं आहे. ऑप्शनल शिवाय तुम्ही मला नाही वाटत की लिस्टमध्ये येऊ शकाल का. म्हणजे हे जे दोन सब्जेक्ट्स आहेत आणि प्लस SA तर तुमचं चांगला होऊनच जाईल जेव्हा GS4 तुमचं चांगला होईल. तर ऑप्शनल पेपर 1 का म्हणतोय मी, कारण की त्यात थिअरेटिकल पार्ट जास्त असतो. जरी आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ऑप्शनल कुठला घ्यायचा, जर तुमचा सायन्स बॅकग्राऊंड असेल, मिनिमम सायन्स बॅकग्राऊंड असेल, ग्रॅज्युएशनमध्ये असेल किंवा 12वी सायन्सपर्यंत जरी केलं असेल तर तुम्ही अँथ्रोपॉलॉजी घेऊ शकता. हे माझं वैयक्तिक मत आहे, ठीक आहे. तुम्हाला तुमच्यावर आहे तसं सोशोलॉजी पण आहे चांगला, पण माझ्या पद्धतीनं म्हणजे मला जे वाटतं की बाबा ऑप्शनल बऱ्यापैकी असं डुएबल असायला पाहिजे, जास्त झंझट नको असायला पाहिजे, जास्त करंटचं ओव्हरलॅपिंग नसायला पाहिजे, जास्त वाचायची गरज नसायला पाहिजे, लिमिटेड सोर्सेस असायला पाहिजे, प्लस आपल्याला क्वेश्चन पेपर चांगले भेटले पाहिजे, ठीक आहे. त्याचे सगळे सोर्सेस चांगले व्यवस्थितपणे मी तुम्हाला पाठवू शकतो. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा ह्याची पण स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे, कसं कव्हर करायचं, ते पण मी लवकरात लवकर प्रयत्न करेल व्हिडिओ काढायचा. तर यामध्ये जेवढं होईल तेवढं या 2 महिन्यात एथिक्स आणि ऑप्शनल हे 2 महिन्यात चांगल्या पद्धतीने तुम्हाला पेपर सॉल्व्ह करूनच पाहायचं आहे, ठीक आहे. असं नाही व्हायला पाहिजे की बाबा हा वाचला झालं. जोपर्यंत तुम्ही लिहित नाही ना तुम्हाला ते कळणारच नाही पेपर, एवढा खतरनाक आहे. तुम्हाला वाटतं असं येतं, पण जेव्हा लिहायला लागतो ना आपण, काहीच कळत नाही की कुठनं सुरुवात करावी, इथनं सुरुवात होती, ठीक आहे. तर तेवढं अवघड होऊन जात आहे. तर एकदा तुम्ही लिहायला सुरुवात करा, बस एवढं सांगेल मी. मे आणि जून तुम्हाला लिखाणाचंच आहे, ठीक आहे. जेवढं होईल तेवढं फुल लेंथ केस स्टडी, म्हणजे केस स्टडी तर आहेच त्यात, ते सगळं मी डिटेलमध्ये सांगायला की GS4मध्ये काय असतं काय नसतंय, तर ते होऊन जाईल. किंवा व्हिडिओही पाहू शकता तुम्ही, माझा आहे चॅनलवरच आहे जे एथिक्सवरतीच.
हे 2 महिने चांगल्या पद्धतीने हे 2 सब्जेक्ट झाले. मग आता शिफ्ट करूया जुलैपासून प्रिलिम्सकडे. सगळे सब्जेक्ट्स पॉलिटी, मॉडर्न हिस्ट्री तेच असणार आहे. 15-15 दिवसात तुम्हाला दोन दोन सब्जेक्ट संपवायचे आहेत. दररोज 1 तास चालू घडामोडी आणि सीसॅट जर तुम्हाला वाटत असेल खूपच अवघड जात असेल तर, आणि दर विषयानंतर टेस्ट आणि रिव्हिजन तेच असणार आहे, जसं अगोदरचा प्लॅन होता तसंच. त्यानंतर PYQs करायचे. हे सगळं सब्जेक्ट झाले की टॉपिक वाईज, किंवा तुम्ही असंही करू शकता, जसंही तुमचा एक सब्जेक्ट झाला त्यानंतर PYQs घ्या. ठीक आहे, असं ऑगस्टमध्ये पण जायची गरज नाही, हे थोडं तुमच्या पद्धतीने होऊ द्या. ठीक आहे, हे फक्त रेफरन्ससाठी बनवलं आहे, हे असंच फॉलो व्हायचं आहे असं नाही आहे. तुमचे जे स्ट्रॉंग सब्जेक्ट्स असतील, वीक सब्जेक्ट असेल, तुम्हाला माहिती झालेलं असणारच की माझा स्कोअर कशामुळे कुठे कमी येतोय. जर तुम्हाला आता काहीच अंदाज असेल तर 2024चा पेपर घ्या, डायरेक्ट सोडवायला बसा आणि मग समजून जाईल की बाबा आता कुठं कमी पडतोय मी. ठीक आहे, तेही ट्राय करू शकता. तर काही काहींना कळतच नाही बाबा कुठं चाललंय माझं, 1-2 मार्क चालले तर कसं जाणार, काय होणार. परत एकदा परत मायक्रो डिटेलिंग करायचे की बाबा कुठं चुकतंय, काय चुकतंय, त्याच्या मागच लागायचं. Topic wise repeated question, CSAT दररोज एक घटक जसं वाटेल तसं, चालू घडामोडी तर ठेवायलाच लागेल. टेस्ट प्रॅक्टिस आठवड्याला 3 फुल लेंथ टेस्ट, प्रयत्न करा फुल लेंथ टेस्ट द्यायचा, नसेल जमला तर आपला पुढचा महिना आहेच. सप्टेंबर, 15 सप्टेंबर डेली एक फुल लेंथ टेस्ट मॉक घ्या, किंवा आणि लास्टचे जे दिवस राहतील 10 दिवस, तर त्यामध्ये तुम्हाला PYQ सोडवायचे आहेत फुल लेंथवालेच. असं नाही की असं बसून 1 तास सोडवला, मग 2 तास गप्पा, मग परत 1 तास सोडवला, तसं नाही. टाईमनुसारच असा टाईम लावायचा. 9:30 किती असेल, I guess 9:30च आहे मॅडम, मला नाही 9:30 का 10 आहे, 10 ते 12 आहे, नाही 10 ते 12 आणि 2:30 ते 4:30 का 3 ते 4 आहे, 3 ते 5 आहे, बघायला लागेल, मला अंदाज नाही, कारण की UPSCचं थोडंसं तसंच आहे. त्याचं 9:30 ते 11:30 आहे, ह्याचं I guess 10 ते 12 आहे. तर 10 ते 12पर्यंतच तुम्हाला बसायचंच आहे, जास्त घाई गडबड करायची नाही आहे. ते सगळे टिप्स वगैरे मी देईलच एक्झामच्या दिवशी, अगोदरच देईल, एक्झामच्या दिवशी कसं देणार, पण ते पण असणारच आहे. ठीक आहे, फायनल रिव्हिजन तुम्हाला सगळे polity, modern history, economic, current affairs करायचेच आहेत. चला मग तुम्हाला ऑल the best, प्रयत्न करा आणि मी डेली टार्गेट्स टाकतच राहणार आहे दोन्ही ग्रुपवर, तुम्ही दोन्ही ग्रुप जॉईन होऊ शकता. ठीक आहे, भेटूया मग. माझा प्रयत्न असाच असेल की जेवढं होईल तुम्हाला तेवढी सोयीस्कर सुविधा देईल मी माझ्याकडून. ठीक आहे, चला फिर भेटूया. जय महाराष्ट्र, जय हिंद.